बातमी जरांगेंसंदर्भातली. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा फडणवीसांवर निशाणा साधलाय. सरकारनं मराठा समाजाला आरक्षण न दिल्यास उपमुख्यमंत्री फडणवीस जबाबदार असतील अशा शब्दात जरांगेंनी थेट इशारा दिलाय. तर मराठा आरक्षणासाठी स्थगित केलेलं उपोषण आजपासून सुरू करत असल्याचंही जरांगे जाहीर करतायत.
ज्या एकूण ह्या सगळ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या, या मागण्याच्या बाबत सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी म्हणून आजपासून आमरण उपोषण सुरू होत आहे. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत 8-9, त्याच्यावर अंमलबजावणी सरकारने करावी. सरकारने नाही केली तर समाजाने उघड्या डोळ्यानं बघावं, मी आरक्षणासाठी उपोषणाला बसतोय. जर सरकारनं नाही दिलं तर याला देवेंद्र फडणवीस जबाबदार असणार आहे.
जरांगेला नेमकं कोण हे करतंय? सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय, काय कळत नाही.
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, मला विचार चुकीच्या माणसाला विचारता तुम्ही.
तर तुम्हालाच टार्गेट करताय, ठरवून करतायत तुम्हाला. मग काही राजकारण आहे का याच्या मागे? कोण करताय सगळं?
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, थेट नोंदी नसल्यास त्यांच्याकडून सगळे सोयरे असल्याचं शपथपत्र लिहून घ्या. हैदराबाद, सातारा, मुंबई गॅझेट स्वीकारून मराठा समाजाचा कुणबीत समावेश करा. कुणबीच्या आधारावर ओबीसी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी करा. शिंदे समिती बरखास्त न करता कुणबी नोंदींचा शोध सुरू ठेवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.